जालना शहरात ढकपुटी सदृश्य पाऊस किती एक जण झाले बेघर मदतीला धावली शिवसेना लोहार मोहल्ला येथे शेड्या कोंबड्या मरण पावल्या अन्नधान्य जीवन वस्तूंचाही मोठा नुकसान हवामान खात्याने दोन ते तीन दिवस जालना जिल्ह्यात रेड अलर्ट जारी केलाय आणि रात्री एक ते पाच वाजेपर्यंत जालना शहरात ढकपुटी सदृश्य पाऊस झालाय या पावसामुळे जालना शहरातून वाहणाऱ्या नद्या दुतड्या भरून वाहल्या यात शेकडो नागरिकांचे घरे दुकाने पूर्णतः वाहून गेले व शेकडो परिवार उघड्यावर आले या परिवारातले डोळ्यांचे अश्रू पाहता नेहमीप्रमाणे संकट काळी धावून येणारा पक्ष म्हणजे शिवसेना आणि शिवसेना या पूरग्रस्तांच्या पाठीला खंबीरपणे उभा राहत बेघर झालेल्या या शेकडो परिवाराला तात्काळ राहण्याची जेवणाची कपड्यांची व्यवस्था करून दिली हे व्यवस्था झाल्याचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाच यांच्या सहकार्यातून शिवसेनेचे प्रमुख शेख नजीर यांनी या बेघर झालेल्या परिवाराला तात्काळ जेवणाची व्यवस्था करून दिली व त्यांचे पाणवलेले डोळ्यातले अश्रू कोसण्याचे काम केले आणि विस्कळीत झालेला वीज पुरवठा अवघ्या पाच तासात शेख नजीर यांच्या प्रयत्नाने सुरळीत करण्यात आला तसेच या बेघर झालेल्या नागरिकांनी कामाने सोडू नये कारण शिवसेना आणि माणूस वापुल की वापुलकी जपणारा पक्ष आहे आणि तो विश्वास नागरिकांचा आम्ही हस्तगत केला असून आमदार अर्जुन खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरवासियांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचा विश्वास यावेळी शेख नजीर यांनी व्यक्त केलाय बघा रात्री सव्वा अकरा ते अकराच्या दरम्यान पावसाला हेवी पावसाला सुरुवात झालेली आहे त्याला आपण ढगपुडी म्हणतो आणि पाऊस वाढतच गेला वाढतच गेला आणि जवळपास चार तासामध्ये दीडशे एम एम पाऊस या ठिकाणी शहरामध्ये पडला आणि त्यामुळं संपूर्ण यंत्रणा फेल झाली एकाच वेळेस एवढा पाऊस पडण्याची कदाचित पन्नास वर्षातली पहिली घटना असेल किंवा त्याही पूर्वेपेक्षा एवढा पाऊस कधी एका वेळेस पडलेला नाही आणि त्यामुळं चार वाजल्यापासून मी स्वतः माननीय जिल्हाधिकारी माननीय आर डी सी माननीय तहसीलदार महापालिका आयुक्त महापालिका उपायुक्त पोलीस यंत्रणा या सर्वांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे सर्वांना कामाला लावलेलं आहे सर्व आपापल्या ठिकाणी कामाला करतात लोकांना मदत करतात माझे शिवसैनिक रस्त्यावरती आहेत उतरून सर्वांना मदत करतात आ, आता जे ज्या लोकांच्या घरात काहीच राहिलं नाही अशा लोकाला तहसीलदार फुल पॅकेट या ठिकाणी पाठवतात आम्ही काही रॅशन पाठवतो आम्ही सुद्धा विष्णू पासवड्याने काही जेव्हा व्यवस्था केली घरी दादा व्यवस्था केली नजीरने केली मी केली आम्ही लोकांना वाऱ्यावर सोडणार नाही अशा परिस्थितीत दौरा घेणं योग्य नाही लोक परेशान आहेत ते म्हणले तुम्ही पहिले लोकांची मदत करा दौरा कधी होईल त्यांनीच आम्हाला सूचना केला की तुम्ही लोकांची मदत करा सोळा लोक अडकले होते पुराच्या पाण्यामध्ये तर त्या लोकांना बाहेर काढलं हनुमान घाटमध्ये आणि एक सारवाडीला आमचा रामेश्वर काळे नावाचा आमचा आहे सहकारी तो चारही बाजूनी पाण्यामध्ये अडकला होता त्याच्या गुडघ्या पण पाणी आलो होतं मी महापालिकेचे कानपुडे यांना बोट घेऊन तिथं पाठवलं बोटीनं त्यांना बाहेर काढला मी जाऊन